नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तथा तुळजापूरची शक्तिदेवता श्री तुळजाभवानी मातेच्या शाकंभरी नवरात्र महोत्सवास मंगळवार दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरुवात होत आहे. या निमित्ताने पाच दिवस अवतार महापूजा आणि छबिना मिरवणूक होत आहे. आठ जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी देवीच्या नित्योपचार पूजेनंतर दुपारी रथ अलंकार महापूजा आणि रात्री छबिना. गुरुवार नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी नित्योपचार पूजेनंतर मुरली अलंकार महापूजा मांडली जाते. रात्री छबिना. दहा जानेवारी सकाळी मातेच्या नित्योपचार पूजेनंतर शेषशाही अलंकार महापूजा आणि रात्री छबिना. शनिवारी अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी सकाळी सात वाजता जलयात्रा आणि दुपारी भवानी तलवार अलंकार महापूजा आणि रात्री छबिना. रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी सकाळी मातेच्या नित्योपचार पूजेनंतर अग्निस्थापना, शतचंडी होम हवनास सुरुवात होत असून मातेची महिषासूर मर्दिनी अलंकार महापूजा बांधण्यात येणार आहे. रात्री छबिना मिरवणूक काढण्यात येणार आहे. पौष शुद्ध पौर्णिमा सोमवारी तेरा जानेवारीला असून सकाळी देवीची नित्योपचार पूजा आणि दुपारी बारा वाजता शतचंडी होमास पूर्णाहुती देऊन घटोत्थापनाने सांगता आणि रात्री मातेची छबिना मिरवणूक निघणार आहे. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी सकाळी देवीची नित्योपचार पूजा पार पडून दुपारी अन्नदान महाप्रसाद, रात्री मातेच्या छबिना मिरवणुकीनंतर शाकंभरी नवरात्र महोत्सवाची सांगता होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.